लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस अलर्ट मोडवर आलेले असून पोलिसांकडून रोज दमदार कामगिरी केल्या जात आहे. जेल रोडवरील एका अपार्टमेंटमधून काल अवैध मद्यसाठ्याचे तब्बल 98 खोके हस्तगत केल्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत उपनगर पोलिसांनी पुन्हा एक दमदार कामगिरी केलेली आहे. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील अगर टाकळी वैदुवाडी परिसरातून पोलिसांनी एका घरातून देशी विदेशी अवैध मद्यसाठा जप्त केलेला आहे. तब्बल 1,81,000चा हा मद्यसाठा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. पोलिसांच्या दमदार कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या पथकाने ही दमदार कामगिरी केलेली असून दरम्यान या कारवाईबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे.
DB पथक उपनगर यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की वैदुवाडी आगार टाकळी या ठिकाणी एका बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा करून ठेवलेला आहे. तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे DB पथक आणि संबंधित स्टाफ, पूर्ण स्टाफ, महिला आणि पुरुष अंमलदार आम्ही त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा असल्याचं निष्पन्न झाल्याने मी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी सर यांच्याकडनं परवानगी घेऊन लेखी त्यांच्याकडनं घर हाऊस सर्चचं वॉरंट घेऊन आम्ही त्या घरामध्ये एक साधारणतः 1,81,400 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा त्या ठिकाणाहून जप्त केलेला आहे. सदर दारूसाठा हा दातार सवारी लोखंडे राहणार वैदुवाडी आगार टाकळी याचा बंदिस्त घरातून जप्त केलेला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल होत आहे. आता गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासामध्ये ते निष्पन्न होईल की याचा निवडणुकीशी काही संबंध आहे किंवा राजकीय पक्षांशी काही संबंध आहे का, तो तपासाचा भाग असेल.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.